आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी केलेल्या विकास कामाचे श्रेय लाटण्याचा विरोधकांचा प्रयत्न लक्षात ठेवा, नाहीतर तुमच्या कुंडळ्या बाहेर काढू, युवा जिल्हा समन्वयक अजय गायकर यांचा इशारा. अलिबाग येथील ग्रामपंचायत बोरघरमधील मोरोंडा बोरशेत हा रस्ता अलिबाग रोहा मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रयत्नातून करण्यात आला आहे. विरोधक नेहमीच विकास कामे आम्हीच करत असल्याचा कांगावा करून आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलेल्या विकास कामाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करून जनतेत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच रस्ता व पर्यटन विकास निधीची खोटी टेंडर बिले काढण्याचे काम हे विरोधकांनी काढले आहे, असाही आरोप यावेळी करण्यात आला आहे. तर अलिबागचा विकास हा आमदार महेंद्र शेठ दळवीच करत आहेत, परंतु विरोधकांनी आता लक्षात घ्यावे की असे खोटे खपवून घेतले जाणार नाही, सर्वांच्या कुंडाळ्या बाहेर काढल्या जातील, असा इशारा शिवसेना युवा जिल्हा समन्वयक अजय गायकर यांनी तर आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी 25 वर्षातील प्रलंबित प्रश्न सोडवले, तर अनेक वर्ष सत्तेत असताना विरोधकांना विकासकामे करता आली नाहीत, असे शिवसेना उपतालुका प्रमुख अरुण भगत यांनी सांगितले. शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळे, शिवसेना नेते सुधीर चरेकर यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विशेष प्रयत्नातून अलिबाग मतदारसंघात विकासकामे होत आहेत, विरोधक नेहमी श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगितले. आयोजित पत्रकार परिषदेत विभाग प्रमुख महेश शिंदे, कौस्तुभ पुतकर, रमाकांत पाटील, प्रीतम भगत, सुरेश मडवी, नंदकुमार झावारे, मंगेश घाणेकर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी किरण बांधनकरसह Tej Marathi news, Pen, Raigad.
मोरोंडे बारशेत रस्ता जो कित्येक वर्षापासून प्रलंबित होता, होत नव्हता, त्या संदर्भात आज आपण इथे पत्रकार परिषद जमलेलो आहोत. सन्माननीय आदरणीय आमदार 20 वर्षात जे काही विरोधकांना आमदारकी असून सुद्धा, सत्तेत असून सुद्धा जे जमलं नाही, ते आमचे लाडके आमदार, धडाडीचे आमदार, गोरीगवंज कैवारी आणि असंख्य कामं करून गोरगरिबांना, आदिवाशांना न्याय देण्याचं अत्यंत बहुमूल्य काम केलेलं आहे. त्याची पोच पावती म्हणून त्यांना पुन्हा आमदारकी लोकांनी मिळवून दिलेली आहे आणि पुन्हा नाही, तिसऱ्यांदा सुद्धा आमदार तेच होतील अशा पद्धतीची कार्यपद्धत त्यांची चालू आहे. मोरोंडा बारशेत रस्त्याविषयी बोलायचं झालं तर गेल्या 25-30 वर्षापूर्वीपासून जो रस्ता होतोय होतोय असं हुलकावण्या थापा देणाऱ्या लोकांना ते काही करता आलं नाही आहे. आणि ज्यांनी आता करून आणलेलं आहे, जे आमदार धडाडीचे आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांनी करून आणले आहे, त्यांच्या कामावर पाणी फिरण्याचं काम हे लोक करतायत.
आमच्या आमदारांचं एकच ब्रीदवाक्य आहे की मी बोलून दाखवत नाही, करून दाखवतो आणि केल्यानंतरच मला त्याच्याविषयी विचारा आणि त्याच्याविषयी काही प्रश्न असतील विचारा, कामाची पद्धत विचारा. आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला एक शब्द दिला. आम्ही विभागाचे सर्व कार्यकारी मंडळी जेव्हा आमदार साहेबांना भेटलो आणि आम्ही आमच्या आग्रहाची मागणी केली की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आदिवासींचे प्रलंबित राहिलेले राज्य रस्ते आम्हाला करून द्या, त्यावेळी त्यांनी एकच शब्द आम्हाला दिला, कारण का फार मोठे रस्ते आहेत, हे 5-10 हजार आणि 5-10 लाखांनी होणारे नाही आहेत, त्यासाठी भरीव निधीची गरज आहे आणि तशी कल्पना माझ्या डोक्यामध्ये आहे. ज्या दिवशी मला निधीची उपलब्ध होईल त्या दिवशी मी निश्चितपणे तुमचा मोरोंडा बारशेत रस्ता असो किंवा अन्य कोणतेही रस्ते असोत ते मी तळपळीने करून समजतात. पण इतके इतके वर्ष जी पंचायत असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद असो, आमदारकी असो, ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी आज पण काहीच केलं नाही. ह्याचं दुःख मलाही होते आणि तुम्हालाही होते. तुमच्या दुःखात मी यावेळी सहभागी आहे आणि तुमचं पुढं प्रश्न सोडवण्यासाठी ह्याही पुढे मी तुम्हाला मदत करीन. आणि हेही सांगतो की जी रस्त्याची क्वालिटी असेल, रस्ता असेल, ते तुम्ही प्रत्यक्ष स्थानिक लोकांना उभे राहून समजून येणारे कॉन्ट्रॅक्ट करून घ्या आणि लोकांचा प्रश्न मार्गी लावा, असे धडाडीचं कळकळीचं आव्हान आपण आमदार साहेबांनी केलेलं आहे.
माननीय आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी गेल्या 5 वर्षात आणि आता ह्या एक वर्षभरात जो सरकारी निधी आमदार म्हणून कसा आणायचा ते त्यांनी अशा पद्धतीने आणले की लोक समाधानी आहेत. परंतु आता काही पक्षाचं वृत्तपत्र आहे आणि काही जिल्हा परिषदला अर्ज देतात असं मला कळलेलं आहे. ही नवीन सवय नाही, त्यांची जुनी सवय आहे. त्यांना कधी कुठलंही काम कधी करता आलेलं नाही. परंतु कुणी केलं तर आमच्या नेत्याही केलं म्हणून हे असं त्यांचं कायम चालू असतो. मला आठवतो की 2004 साली सुद्धा आमदार मधुशेठ ठाकूर कैलासवासी हे झाले होते, त्याही कामं काही आणली त्या टायमाला पण असंच तेच करायचं की आमच्या भाईने आणलं, आमच्या ताईने आणलं असं करायचं. पण काय आहे, परिसरातल्या लोकांना आता अनुभव आलेला आहे काम कोण करतोय. आता याही किती वल्गना केल्या की ही कामं आम्ही आणलीत, लोक समजून यांच्या हातात कुठली सत्ता आहे. आता कोणतीही सत्ता त्यांच्या हातात नाही आणि कोणतेही ते काम करू शकत नाही. आणि आता जी कामं होतात ती केवळ केवळ एक महेंद्रशेठ दळवी आमदार तालुक्याचे म्हणून तीच कामं करू शकतील.
माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मोरोंडा रस्ता 2025 म्हणजे आत्ता ह्या चालू वर्षात आणलेला आहे. वर्क ऑर्डर पण त्यांच्याकडे आहे <clears throat> आणि काही दिवसात म्हणजे एक 8-10 दिवसात आम्ही तो रस्ता फॉरेस्टची परमिशन आणून चालू करू. काही लोक बोलतात आमच्या ताईने रस्ता आणला, भाईने रस्ता आणला. 2017ला आम्ही त्याचा सर्वे केला. 2017ला जर सर्वे केला असता तर 2018लाच रस्ता झाला असता. आता इथे इकलीकडे जनता वेडी नाही आहे की तुमच्या हुल थापांना बली पडेल. त्यावेळी आमचे माननीय आमदार श्री महेंद्र दळवी साहेब यांनी हा रस्ता आम्ही 8 दिवसात चालू करू हे आमच्या सर्वांनी वती ग्वाही देतो.
शासनाच्या प्रादेशिक पर्यटन योजना आहे, त्या योजनेमध्ये जे समाविष्ट गावं असतात त्याच गावात ते कामं करायचे असतात. ह्या बारशेत होंडावाडीमध्ये आमच्या माजी सरपंच मधुकर ढेबे यांनी काही कामं मंजूर केली. शासनाची फसवणूक झाली आहे, शासनाच्या निधीचा दुरुपयोग झालेला आहे, हा माझा त्यांचा आरोप आहे. जास्ती काय बोलायला लावू नका, सगळ्या कुंडल्या बाहेर काढीन. सगळं मला माहीत आहे, बोलायला लावू नका. शासनाच्या निधीचा दुरुपयोग तुम्ही केलात, आम्ही नाही केला आहे. 12 कोटी आम्ही आणले, तुम्ही आणलेत नाही आहेत, सर्व लोकांना माहीत आहेत. शासनाचा एक प्रादेशिक पर्यटन हेड आहे, त्या हेडमध्ये समाविष्ट नसलेल्या गावामध्ये ह्या लोकांनी काम केलेलं आहे. होंडावाडी असेल, बारशेत असेल, ह्या गावामध्ये सत्यवाडी असेल, ह्या गावामध्ये निधीचा दुरुपयोग ह्या लोकांनी केलेला आहे. प्रादेशिक पर्यटन योजनेचा फसवणूक ह्या लोकांनी केलेली आहे. हे गाव नसताना देखील त्या गावात कामं केलेली आहेत. शासनाच्या निधीचा दुरुपयोग झालेला आहे इथे.